<स्थाग> खिच धनुष्य बाण खूप आनंदाचं वातावरण आहे ते आमचे भाऊ आहेत त्यांनी आम्हाला लाडकी बहीण योजना अवेलेबल करून दिलेली आहे उपलब्ध करून ते दिलेली आहे त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार आणि आज गिर्या सावंत आणि त्यांच्या पॅनची रॅली चालली आहे स्वागत खूप जल्लोषात सुरू आहे आम्ही सगळे रॅली काढणार आहोत आणि आम्ही नारे लावणार आहोत इथे खिच किरकान धनुष्य बाण आपल्याला आमचाच होणार सर शिवसेना जिंदाबाद ऍक्च्युली वातावरण भगवमय झालेलं आहे आणि एकनाथ शिंदे येत आहेत आमच्या गिरीराज सावंत युवा नेतृत्व आहे त्यांचं इथं विकास काम त्यांच्या माध्यमातून भरपूर झालेले आहेत लोकांचा त्यांना भरपूर सपोर्ट आहे आणि सोळा तारखेला भगवा झुला उदरणार आहे धन्यवाद काही एकनाथ भाऊ येत आहे जिल्ह्यात सर्व लाडके बहिणीचे भाऊ आहेत काय सांगा आज भाऊ आपल्याकडे येत आहेत सो आज सगळीकडे भगवा बघवाच दिसत आहे आणि सोळा तारखेला पण बघवाच फडकणार आहे तेच निवडून येणार आहेत मला तर वाटते जी लाडकी भवन योजना होती खूप म्हणजे सक्सेसफुल ठरली आणि महिलांना तर आता खूप लाभ झालाय आणि अशाच चांगल्या योजना आणि आहोत असं मला वाटते आणि भविष्यात पण महिलांसाठी उपक्रम राबवावेत जसं की त्यांचे प्रॉब्लेम असतात त्याबद्दल खूप छान आहे कारण त्यांची काम चांगलीच आहेत लोकांसाठी आणि जसं की त्यांची जी योजना होती ती टाक्या स्वच्छ वगैरे करणे त्याचा खूप साऱ्या आमच्या बिल्डिंग फायदा झालाय पाण्याची स्वच्छता वगैरे त्यामुळे मला वाटते की खूप चांगला प्रतिसाद मिळेल आणि मिळावा अशी इच्छा आहे माझं असं मत आहे की आता जे रस्त्याचा प्रॉब्लेम येतो जास्तीत जास्त ते त्यांनी जेणेकरून महिलांना गाड्यांवर जॉबसाठी यावा लागतो तो सॉल्व्ह करावा अजून महिलांचे आणि काय प्रॉब्लेम आहेत ते जाणून घ्यावेत आणि त्याचं त्याच्यावर काहीतरी सोल्युशन काढा अॅक्च्युली गिरीराज भाऊ यांच्या एक कार्यसिद्धी मार्फत भरपूर काम झालेलं आहे लोकांचा चांगला सपोर्ट आहे त्यांना आणि तेच निवडून येतील आपण गॉर्डमधून भागामध्ये त्यांचा चांगलाच इम्पॅक्ट होईल लाडकी बहीण योजना आहे त्यांची लाडकी बहीण योजना त्यांनी म्हणजे सगळ्या महिलांसाठी केलेली आहे त्याचा चांगलाच फायदा होणार आहे